राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांच्या हत्या प्रकरणात आता आणखी एक मोठा सुगावा पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या हाती लागलाय. ते म्हणजे आरोपींना हत्यारं पुरवणाऱ्या एकाला गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. संगम संपत वाघमारे असं अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. vanraj andekar यांची एक सप्टेंबरला म्हणजेच रविवारी पिस्तुलातून गोळ्या झाडून आणि कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रताप मानकर यांच्या सूचनेनुसार तपास पथकातील कर्मचाऱ्यांनी वाघमारेला ताब्यात घेतलं होतं आणि या चौकशी दरम्यान गुन्ह्यात वापरलेलं पिस्तूल हे वाघमारेनं त्याचा मित्र आणि अटकेतील आरोपी आकाश म्हस्के आणि अनिकेत दुधभाते यांच्या समवेत घेऊन आल्याचं सांगितलं. त्यामुळे अटक केलेल्या आरोपीला न्यायालयात हजर केलं असता आरोपी संगम वाघमारेला अकरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश देण्यात आलाय. या गुन्ह्यात आतापर्यंत पंधरा पुरुष आणि एका महिलेला अटक करण्यात आली आहे, तर तीन अल्पवयीन मुलांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.